नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर मिळणार. थकबाकी संदर्भात शासन निर्णय निर्गमित. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे शासन ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश केला आहे किंवा स्पष्टीकरण केले आहे? थकबाकीच्या संदर्भात मोठी बातमी काय आहे? कोणाला मिळणार थकबाकी रक्कम? किती मिळणार थकबाकी रक्कम? उपरोक्त सर्व प्रश्नांचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया स्पष्टीकरण. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सोळा अकरा दोन हजार पंचवीस रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक दहा हजार सहाशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार सोळा मध्ये अवमान याचिका क्रमांक पाचशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार सतरा व इतर संलग्न याचिका मधील विशेष शिक्षक यांना मानधन अदा करण्याबाबत करणे या कामी शिक्षण संचालक प्राथमिक यांना महाराष्ट्र राज्य पुणे यांना पुढील प्रमाणे दोन कोटी अठ्ठावन्न लक्ष चौवेचाळीस हजार आठशे छप्पन रुपये निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार नियुक्त दिनांकापासून ते ऑगस्ट पर्यंतचे वेतन अदा करणे कामी अनुदान वितरित करण्यात आले आहे. तसेच माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे मानधन अदा करण्याकामी निधीचे वितरण करण्यात आले आहेत. आणि या संदर्भात थकबाकी मानधन मानधनाची रक्कम ही संबंधित विशेष शिक्षकांच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच याबाबत कोणतीही अनियमितता आढळून आल्यास, निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांची ही सर्वसामान्य जबाबदारी धरण्यात येईल व नमूद करण्यात आले आहे. निधीचे वितरण करताना वित्त विभागाने दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकातील सर्व अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे आणि त्या शासन निर्णयानुसार निधीचे वितरण होणे आवश्यक आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.